अतिवृष्टीमुळे संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांना आधार देण्यासाठी शासन कटिबद्ध असून शासकीय खरेदी केंद्राच्या माध्यमातून शेतमालाला योग्य दर दिला जात आहे, असे प्रतिपादन माजी खासदार समीर भुजबळ यांनी केले. अंगणगाव येथे Yeola खरेदी विक्री संघाच्या शासकीय मका आणि सोयाबीन खरेदी केंद्राचा शुभारंभ समीर भुजबळ यांच्या हस्ते पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. कार्यक्रमाला माजी आमदार मारुतीराव पवार, ज्येष्ठ नेते माणिकराव शिंदे, बाजार समितीचे सभापती वसंत पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी भुजबळ यांनी माहिती दिली की शासनाने मक्यासाठी 2400 रुपये प्रति क्विंटल आणि सोयाबीनसाठी 5328 रुपये प्रति क्विंटल असा आधारभूत दर निश्चित केला आहे. अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ यांच्या पुढाकाराने नोंदणीची मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत वाढवण्यात आली आहे. 36.80 क्विंटल तर सोयाबीन हेक्टरी 27 क्विंटल दराने खरेदी केले जाईल. Yeola तालुक्यात लवकरच आणखी दोन खरेदी केंद्रे आणि शेतमाल साठवणुकीसाठी नवीन गोदामांची निर्मिती केली जाईल. समीर भुजबळ यांनी आवाहन केलं की जास्तीत जास्त शेतकरी बांधवांनी तांत्रिक अडचणी दूर करून आपली नोंदणी पूर्ण करावी आणि हमीभावाचा लाभ घ्यावा. शेतकऱ्यांच्या मेहनतीला योग्य किंमत मिळवून देण्यासाठी शासन खंबीरपणे पाठीशी उभे आहे, असेही त्यांनी यावेळी नमूद केले. प्रतिनिधी सचिन वखारे, Yeola.
मुळे जे आहे शेतकरी हा आणखी पायावर आपला मजबूत राहील. आपलं हे वर्ष जर बघितलं तर आपण पावसाने फार मोठा कहर केलेला होता सगळीकडे. पाणी तर आपल्याला पाहिजे, पाऊसही पाहिजे असं, परंतु अतिवृष्टी झाल्यावर काय हालत होती हे आपण येवलेकरांनी यावेळी बघितलेलं आहे. मी त्या वेगवेगळ्या गावामध्ये फिरलो, मका जो आहे तो सुकायला असा रस्त्यावर टाकण्यात आला होता आणि टाकल्यानंतर परत पाऊस येत होता. अतिशय नुकसान जे आहे शेतकऱ्यांचं यावेळी झालेलं आहे.
सम्राट वर्मा ग्रुप प्रस्तुत हॉटेल वर्मा पॅलेस, येवल्याचे नवीन वैभव, लक्झरी सुविधा आणि चवीचा राजेशाही संगम. आकर्षक लक्झरी रूम्स, खास पॅलेस अनुभवासाठी आरामदायक आणि सुसज्ज. AC rooms, आधुनिक सुविधांसह थंडावा आणि शांतता. चवीचा आणि सेलिब्रेशनचा थाट. मल्टीक्युझिन रेस्टॉरंट आकाशाच्या सानिध्यात. मनमोहक दृश्यांसोबत स्वादिष्ट आणि वैविध्यपूर्ण पदार्थांचा अनुभव घ्या. भव्य बँक्वेट हॉल, लग्न समारंभ, कॉन्फरन्ससाठी अविस्मरणीय राजेशाही ठिकाण. नैसर्गिक सौंदर्य, सुंदर टेरेस, शहराच्या गजबजाटातून दूर हिरवळ आणि शांततेत रिलॅक्स होण्यासाठी उत्तम जागा. हॉटेल वर्मा पॅलेस, जिथे प्रत्येक भेट होते खास. आम्ही फक्त सुविधा देत नाही, तर एक अविस्मरणीय अनुभव देतो.